गुड मॉर्निंग सगळ्यांना. इकडचं दरवाजा उघडते आधी,
गाडी.
संदीपला हाक मार की चेपे याला.
त्यांची आंघोळ तर होऊन दे की. आणि
मग एक काम कर, आता दीप काका बोलावलं का गाडी?
मी तिला सोडून माघारी येते, पोरांना
तू जेवला का?
हो, मी जाईन.
सोडवायला तिला.
होय,
हा.
9, 10 परत 9 वाजता.
जेवला का? आज खो खोची स्पर्धा या. कुठं जायचंय खेळायला?
कबड्डी.
हा, कबड्डीची.
पळस देव.
कुठं?
पळस देव.
पळस देवला. नुसती खो खोच आहे का?
कबड्डी.
हा, कबड्डी. नाही, तुझं कधी ग?
2 सप्टेंबर.
2 सप्टेंबरला वय. जेवायचं चाललंय, स्वयंपाक झालाय.
आज.
अरे अरे, इतके का वाजते हो, किती भांड या.
जेवायचं नाही, भरायचं.
मग
मी जेवलो, डबा भर.
डबा भरायचा. डबा हो की इकडे, डबा त्याच्यातच असते ना.
मम्मी काय डबा निघा.
जेवला पण व्हायचं लईच कचारता जेवलाय बघ. व्हायचं वांग बघूनच ती.
नको नको.
करायचं ना मग. चपात्या झाल्या इथं, रातच्या बेसन आणि कोथमीरच्या वड्या होत्या आणि वांग केलंय.
होय ग.
नॅन्सी जेवती का?
मोकळं ना ग, त्याला रसा आवडतो. रसा रसा उगं थोडा केलता तर ती रसा रसा खाते ती.
नाही, त्या टायमिंगला लय रस्सा रस्सा करता आणि नाही नाही त्या टायमिंगला थोडा रस्सा करता.
आणि अगं तुम्ही बांधून न्यायचं आहे ना बाळांनो.
का नाही?
आणि मला सोडून माघारी यायची तू परत मग जाशील शाळेत गाडी.
कशाव कशाव कशाव?
त्यांना उशीर झालाय.
गाडी तू जायची आणि परत माघार यायची होय.
हा, पोरांना सोडवायचं.
नाही, जाताना मी चालवत जाणार आणि तिला शाळेत आतमध्ये येणार नाही, चौकातच सोडायला लावणार आणि तिथनं तिला बिंगवून न्यायला लावणार, गावात नेणार नाही.
हा, असं म्हणतोय आम्ही.
आणि पण कोण यायचं गाडी घेऊन?
नाही.
दीप काका येईन की तिथं.
बर, तुमच्या ह्याने बघा, पप्पाला लावा फोन करायला. तर चाललंय ह्यांचं खो
दीपू काका
आता सायकली जाय आणि ज्ञानी परत मग सायकली जाईल.
खोच्या परदान हे नाही तर
हा, दीपू काकाला
स्वयंपाक तर
तिला काय
सोडवायला लावून
झालेला आहे.
कामच नाही आता, ती बसली, ती अशी बसून काही करण्यापेक्षा ती येईल तुझी. आणि परत
ए, अभ्यास राहिलाय माझा, बसून नाही मी.
जाऊ दे साहेब.
तुमचा अभ्यास राहिलाय, करा अभ्यास. मी चालली होती कपडे धुवायला.
पण म्हणलं पोरांचं काय चाललंय बघावं.
बघून यावा. कसं काम बघत बघत ही पण बघावं लागतंय ना.
चार क्वेश्चन राहिलात.
बाहेरचं काम बघत बघत घरातलं, घरातलं बघत पोरं काय करते ती.
मला 10-20 रुपये दे की आधी खाया.
चुलीवर चपात्या झाल्यात आता, 2 चपात्या तर झाल्या, 2-3 भाकरी केल्या की झालं. चल. चिमण्या वराट्यात मैदाळी चिमण्यांनी कुटी केल्या ती. साऱ्या चिमण्याच चिमण्या झाल्या त्या. कसल्या कलरच्या चिमण्या. कुत्रे असे मस्त झोपल्यात, आराम चाललाय त्यांचा. रासार त्यांना लय काम असते ते. कुठं कुठं कुटी केल्या काय घरात, घरात सुद्धा कुठे केल्यात म्हणा चिमण्यांनी. काय खरंच नाही अजिबात.
नक्की बोलवतो तोपर्यंत येईल दीपू काका.